congress प्रदेशाध्यक्ष nanapatole बोलतायत, थेट ऐकूया.
नाही आहे. किती लोक उष्माघातानं मरण पावलेत महाराष्ट्रात, त्याचा आकडा सरकारने जाहीर करावा. पिण्याचं पाणी नाही आहे, वनवन भटकतात पाण्यासाठी, पाणी घ्यायसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी लोक उष्माघातात मरतात आहेत. सरकारला चिंताच नाही. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात टँकर माफिया तयार करून ठेवलेले आहेत. काय चाललं काय या महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावरती चर्चा होण्याची गरज आहे. पण जी काही राजकीय ओरड आणि गरड हे दोन्ही गोष्टी ज्या संपायलाच नको. व सत्तेमध्ये बसलेले आहेत, आला ना तुमचं मोदी सरकार, तुम्ही आहात सत्तेमध्ये, बहुमताचं सरकार आहे, त्यांच्याच महायुतीमध्ये रोज महाभारत चालत आहे. पण मूळ प्रश्न आहे की या जनतेच्या प्रश्नाकडे कोण लक्ष घालणार? आणि म्हणून हे नक्षलवाद आहे, हे अमुक आहे, हे चर्चा करण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या सरकारने महाराष्ट्राच्या जनतेच्या बद्दलची काळजी करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना बियाणं मिळत नाही, बियाणासाठी लाईनमध्ये लागावं लागतं, बोगस बियाणं भेटत आहे. स्वतःचं महाबीज महामंडळ ज्याच्या बीज निर्माण करण्याचं काम शासनाचं आहे, त्याच्याजवळ बीज नाही. आंध्र प्रदेश गुजरातच्या कंपन्या येऊन शेतकऱ्याला लुटतात आहे, त्याच्यावर लक्ष नाही. काय शेतकऱ्यांचा कोणी मायबाप राहिलेला नाही महाराष्ट्रात. अशा परिस्थितीत या महाराष्ट्राला आणून ठेवण्याचं काम झालेलं आहे. भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार आणि राजकीय ओरड आणि गरड याच्याशिवाय सत्ताधीशांना आज कळत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. congress हे सगळे प्रश्न घेऊन लढेल. कोण काय बोलतो त्याच्याकडे लक्ष काँग्रेसचं नाही. काँग्रेसचं लक्ष जनतेच्या प्रश्नावर आहे. जनतेला न्याय मिळवून देणं हे काँग्रेसची जबाबदारी आहे आणि त्यासाठी congress लढत राहील.
काही फार्मर.